कल्याणच्या कोळसेवाडीत नशेचे औषध विकणाऱ्या दोन तरुणांना कल्याणच्या डीसीपी स्क्वॉडने अटक केली आहे. मोहम्मद सलाम आणि अब्दुल शेख अशी दोन तरुणांचे नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कोडीन फॉस्फेट सिरप आणि अल्फासोस टॅबलेट हस्तगत केले आहे.
काय नशेच्या औषधी विकणाऱ्या दोन लोकांना अटक केली, काय प्रकार?
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 22/4/25 रोजी पोलीस निरीक्षक श्री नाईक आणि अनिल गायकवाड, API Anil Gaikwad यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की दोन संशयित इसम नशेच्या गोळ्या किंवा औषध घेऊन ह्या परिसरात येणार आहे. त्यांनी त्यांच्यावर वॉच ठेवला, पाळत ठेवली होती. तर मेट्रो मॉलच्या जवळ एक रिक्षे त्यांना संशयितरित्या तिथे दोन इसम त्याच्यात आढळून आले. त्यांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्या हालचाली संशयास्पद त्यांना आढळून आल्या. त्यांनी झडती घेतली असता त्याच्यामध्ये त्यांना दोन कोडेन फॉरेस्ट सिरप हा अंमली पदार्थ आणि अल्पाझ्रोम टॅबलेट ह्या दोन टॅबलेट आणि औषध मिळून आलेलं आहे. ते त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. रितसर त्या दोन इसमावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास कोळशेवाडी पोलीस स्टेशन करीत आहे.
दुसरं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.